दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आपण निर्देशक भूमिती हे प्रकरण पाहत आहोत आणि बिंदू एक रेषीय आहेत का हा प्रश्न आहे. आपण दोन यावरील प्रश्न घेतलेले आहेत, तिसऱ्या प्रश्नाला आलेलो आहेत. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग आपण तिसरा क्वेश्चन घेऊया बाळांनो. तिसरा क्वेश्चन काय आहे ते बघूया आणि तिसऱ्या क्वेश्चनला सुरुवात करूया. तिसरा क्वेश्चन बघा. तिसरा क्वेश्चन पॉइंट्स काय दिलेले आहेत? आर पॉइंट आहे झिरो थ्री, डी पॉइंट आहे two and one and S point आहे थ्री अँड मायनस वन. काय सांगायचं आहे आपल्याला? हे बिंदू एक रेषीय आहेत का हे ठरवायचं आहे. चला तर मग काय करायचं आपण, याच्या अगोदर याच्या पूर्वीचे व्हिडिओ तुम्हाला पाहिले असतील तर हे तुम्ही पटकन सोडवू शकता, याची गॅरंटी मला आहे. डिस्टन्स पहिल्यांदा आर डी घ्यायचं. आर उत्तराला सुरुवात करूया बाळांनो. आर चे निर्देशक काय आहे? झिरो आणि तीन. डी चे निर्देशक काय आहे? दोन आणि एक. डिस्टन्स हे एक्स वन वाय वन होईल, इथं एक्स टू वाय टू होईल. डिस्टन्स काय काढायचं आहे आपल्याला? R D. मग डिस्टन्स आर डी काढताना डिस्टन्स फॉर्म्युला आपण अगदी प्रॅक्टिस होऊन गेलेला आहे आपला. X two minus X one कंसाचा वर्ग plus Y two minus Y one कंसाचा वर्ग, होय की नाही? मग आता इथं किमती भरूया. एक्स टू ची किंमत किती आहे? दोन वजा एक्स टू ची किंमत किती आहे? दोन. एक्स वन ची किंमत किती आहे? झिरो, त्याचा वर्ग प्लस वाय टू ची किंमत एक मायनस थ्री त्याचा स्क्वेअर म्हणजे त्याचा वर्ग, सॉरी दोन मधून झिरो गेले दोनच राहतात, दोनचा वर्ग अधिक तीन मधून एक गेला मायनस टू राहतं त्याचा वर्ग, दोनचा वर्ग काय येणार आहे बाळांनो? चार. याचा मायनसचा वर्ग नेहमी प्लस असतो, चार, चार आणि चार आठ. याचे भाग कसे पडणार? चार दोन्ही आठ. इथं लिहिते हा डिस्टन्स, डिस्टन्स पर चला डिस्टन्स आर डी बरोबर four into two two root two, बरोबर का? डिस्टन्स आर डी काय आलं आपलं? डिस्टन्स आर डी आले टू रूट टू. आता distance R D two root two आले. त्यानंतर आपल्याला काय काढायचं आहे? डिस्टन्स डी एस काढायचं आहे. डिस्टन्स डी एस काढण्यासाठी एकच मिनिट बाळांनो, लाईट गेलेली आहे.
डिस्टन्स काय काढायला सांगितले आपण? डिस्टन्स काय काढून घेतलं? आर डी. आता डिस्टन्सचं डी एस काढून घ्यायचं आहे. डिस्टन्स डी एस बघा कसं काढायचं. हे इथे लिहून गा लिहून घेऊया आपण. डिस्टन्स आर डी काढलेलं. डिस्टन्स आर डी किती काढलेलं आहे आपलं? टू रूट टू काढलेलं आहे. आता डिस्टन्स डी एस काढायचं आहे. Distance D S distance D S पहिल्यांदा डी आणि सॉरी डी आणि एस बिंदू लिहून घ्यायला पाहिजे होते. डीचे कॉ निर्देशक दोन आणि एक आहेत, एसचे निर्देशक तीन आणि वजा एक आहेत, बरोबर का? हे x one y one x two y two, म्हणून distance D S x two minus x one bracket square plus y two minus y one bracket square. म्हणून एक्स टूची व्हॅल्यू काय आहे? तीन. एक्स वन मायनस टूचा स्क्वेअर प्लस वाय टूची व्हॅल्यू आहे मायनस वन, वाय वनची व्हॅल्यू आहे मायनस वनचा स्क्वेअर. There four minus one नाही प्लस वन आहे, परंतु हे साईन मायनस इथं लागलेलं आहे. तीनमधून दोन गेले एक, एकचा square plus minus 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 टूचा square, एकचा square काय येणार एक, प्लस मायनस टूचा स्क्वेअर धन येणार चार, किती येणार पाच. हे डिस्टन्स काय आलं आपलं? डी एस. हे डिस्टन्स डी एस आलं. इथे लिहायचं आहे डिस्टन्स डी एस बरोबर रूट फाय. आता डिस्टन्स कुठलं काढावं लागणार आहे आपल्याला? R S. Distance R S. R point लिहून घेऊया, R zero three. S point लिहून घेऊया three minus one, x one y one x two y two. Distance R S बरोबर फॉर्म्युला आपला x two minus x x two minus x one plus y two minus y one bracket square bracket square. आता एक्स टूची प्राईस काय आहे बघा. एक्स टूची व्हॅल्यू आहे थ्री, एक्स वनची झिरो ब्रॅकेट स्क्वेअर कंसाचा वर्ग plus y two minus one minus three bra bracket square थ्रीमधून झिरो गेला थ्रीच राहणार, थ्रीचा स्क्वेअर प्लस याची ॲडिशन होणार कारण सेम बेरीज होणार कारण समान चिन्ह आहेत. काय होणार? वजा तीन वजा एक वजा चारचा वर्ग, तीनचा वर्ग काय येणार? नऊ, चारचा वर्ग येणार सोळा, सोळा नऊ किती येतील? पंचवीस. आणि याचं भा भाग पडणार कसं येणार? डिस्टन्स आर एस बरोबर distance R S, sorry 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 हां, कारण लेंथ वाढते व्हिडिओची त्यामुळं गडबड करावी लागते. डिस्टन्स आर एस बघ बघा कशी पडते, पाच, किती येते? पाच, कारण पंचवीसचं स्क्वेअर रूट किती निघतं? वर्गमूळ निघतं पाच, म्हणजे डिस्टन्स आर एस किती आलेला आहे? पाच. आता काय करावं लागणार आहे आपल्याला? किमती काढाव्या लागणार आहेत. हे बिंदू एक रेषीय आहेत का सगळे पाहावे लागणार आहेत, त्याशिवाय आपल्याला ठरवता येणार नाही की हे बिंदू टू रूट टू आलात, रूट फाईव्ह फाईव्ह. आता बघा सगळ्यात मोठा कोणता बिंदू आलेला आहे बाळांनो? आर एस आलेला आहे. आलेला आहे का आर एस? सगळ्यात मोठं डिस्टन्स कोणता आहे? R S. Distance R S बरोबर फाईव्ह आलेला आहे. मग इतर दोन डिस्टन्स कोणते आहेत? Distance R D plus distance R S, distance D S. बघा आता आर डीची व्हॅल्यू काय आहे? टू रूट टू आणि डी एस काय आहे? Plus root five. याची ॲडिंग कधी होईल का बाळांनो? कारण रूटमधील संख्या ह्या समान याव्या लागतात, माहिती आहे ना तुम्हाला? करणीच्या नियमानुसार करणीच्या नियमानुसार ह्या संख्या जर रूटमधल्या सेम असतील तर त्यांची बेरीज वजाबाकी होते, अन्यथा होत नाही. त्या नियमानुसार यांची वजाबाकी बेरीज होत नाही. याचाच अर्थ काय होतो? Distance R D plus distance D S is not equal to distance R S. हे बरोबर येत नाहीत, म्हणून दिलेले बिंदू दिलेले बिंदू काय नाहीत? एक रेषीय नाहीत असं सांगता येईल आपल्याला, कारण त्याची बेरीज झाली असती तर हे बिंदू एक रेषीय असते. चला अजून यामधला एक प्रश्न आहे तो घ्यायचा आहे. एक प्रश्न पुढचा आहे. पुढचा बघा आकडा काय दिलेला आहे तो.
पुढचा एकच आहे चौथा, कारण यापैकी पटकन कवर करायचं आहे आपल्याला. परीक्षा जवळ येत आहेत, वेळ फार कमी उरलेली आहे आणि हे सगळं आपल्याला काय करायचं आहे, कवर करणं गरजेचं आहे. गणित ना गणित प्रॅक्टिससाठी येणं गरजेचं आहे. चौथा आकडा, पीचे निर्देशक दिलेत मायनस टू अँड थ्री, क्यूचे निर क्यूचे निर्देशक दिलेले आहेत वन आणि टू आणि आरचे निर्देशक दिलेले आहेत चार आणि एक. एक गणित सोडवून दिल्यानंतर तुम्हाला गणित तर सोडवता आली पाहिजेत, परंतु तुमच्याजवळ काही जर नसेल तर उत्तर तुम्ही नाही बघू शकत, म्हणून मी हे सोडवून देते आहे बाळांनो. पहिल्यांदा डिस्टन्स पी क्यू काढणं गरजेचं आहे, त्यानंतर डिस्टन्स क्यू आर काढायचा, नंतर डिस्टन्स पी आर. चला तर मग उत्तर सोडवूया. डिस्टन्स पी पहिल्यांदा पॉईंट्स लिहून घेऊया पीचे आणि नंतर क्यूचे. मग आता काय काढायचं, डिस्टन्स पी क्यू. डिस्ट हे एक्स वन, हे वाय वन, हे एक्स टू, हे Y two. Distance P Q बरोबर formula X two minus X one bracket square plus Y two minus Y one bracket square, बरोबर का? मग बघा एक्स टूची प्राईस किती आहे, एक, X one minus minus two ब्रॅकेटचा square plus Y two two Y one three bracket square. आता इथं काय करायचं, वन मायनस मायनस काय होणार, plus two bracket square plus तीनमधून एक गेलं किती राहिलं, तीनमधून दोन गेलं वजा एक राहिलं त्याचा स्क्वेअर, दोन आणि एक तीन, तीनचा स्क्वेअर प्लस मायनस वनचा स्क्वेअर, मग थ्रीचा स्क्वेअर येणार नाईन प्लस मायनस एकचा स्क्वेअर येणार वन रूट टेन. याचे भाग पडत नाहीत, पडतात का? नाही, वर्गसंख्या नाही पडत, म्हणून डिस्टन्स पी क्यू किती आलं आपलं, इथं लिहून ठेवूया. Distance P Q, distance P Q बरोबर रूट टेन. आता डिस्टन्स कुठलं काढायचं आहे आपल्याला, डिस्टन्स क्यू आर काढायचा आहे. डिस्टन्स क्यू आर बरोबर क्यूचे पॉईंट्स लिहून घ्यायचे. क्यूचे पॉईंट्स काय आहेत, वन टू, आरचे पॉईंट आहेत four and one. X one Y one X two Y two. Distance Q R बरोबर डिस्टन्स फॉर्म्युला वापरायचा, X two minus X one plus Y two minus Y one bracket square. X टूची price काय आहे भरायची, तर एक्स टूची किंमत काय, व्हॅल्यू फोर मायनस वनचा स्क्वेअर प्लस वाय टूची किंमत एक मायनस टूचा स्क्वेअर बरोबर. आता इथं बघा चारमधून एक गेले किती राहिले? तीन, थ्रीचा स्क्वेअर. टूमधून एक गेले मायनस वनचा स्क्वेअर बरोबर तीनचा वर्ग येतो नऊ, अधिक एकचा वर्ग वजा एकचा वर्ग येतो एक, बरोबर नऊ ने एक दहा. ही पण क्यू आर किंमत किती आली? डिस्टन्स क्यू आर बरोबर टेन. डिस्टन्स क्यू आर बरोबर टेन. आता आपल्याला काय काढायचं आहे? Distance P R. Distance P R काढून घेऊ. डिस्टन्स पीचे पॉइंट्स लिहून घेऊ मायनस टू आणि थ्री, आरचे points four and one, X one Y one X two Y two. Distance काय काढायचं आहे आपल्याला? P R into bracket X two minus X one bracket square plus Y two minus Y one bracket square बरोबर एक्स टूची किंमत किती आहे बाळांनो? चार. एक्स वनची किंमत किती आहे? Minus minus two bracket square plus Y टूची one minus three bracket square. Four minus minus इथं काय होणार? Minus minus plus, four plus two bracket square plus थ्रीमधून एक गेला मायनस टू ब्रॅकेट स्क्वेअर. इथं चार आणि दोन किती होणार? सहा. सहाचा वर्ग प्लस इथं मायनस टूचा स्क्वेअर तसंच ठेवूया, नंतर इथं काढूया. सहाचा वर्ग किती होणार? छत्तीस अधिक दोनचा वर्ग किती येणार? चार. इथं किती येणार? चाळीस, बरोबर का? म्हणून हे जे भाग कसे पडणार? दहा टेन इंटू फोर, फोरचं स्क् वर्गमूळ निघते दोन, वर्गमुळात राहिले दहा. हे डिस्टन्स कुठलं आलं? P R. Distance P R बरोबर टेन रूट टेन. आता बघा हे बिंदू एक रेषीय आहेत का? आपल्याला डिस्टन्स काढल्या काढल्या कळतं, कारण का सगळ्यात मोठं डिस्टन्स कोणतं आहे? हे, आणि हे दोन लहान डिस्टन्स आहेत, म्हणून कसं येणार? Distance P Q plus distance Q R बरोबर root ten plus root ten. वर्गमुळात दहा वर्गमुळात दहा वर्गमुळात दहा वर्गमुळात दहा म्हणजे इथं काय नाही एक आहे, इथं काय नाही म्हणजे एक आहे, एक आणि एक दोन वर्गमुळात दहा ही याची बेरीज आली. आता डिस्टन्स पी आर बरोबर पण किती दिलेलं आहे? डिस्टन्स पी आर बरोबर दोन वर्गमुळात दहा आहे. म्हणून काय येणार आहे? डिस्टन्स पी क्यू प्लस अधिक डिस्टन्स क्यू आर बरोबर डिस्टन्स पी आर. हे काय येतात? इक्वल येतात. म्हणून दिलेले बिंदू काय लिहिता येईल? दिलेले बिंदू एकरेषीय आहेत. दिलेले बिंदू एकरेषीय आहेत. आहे की नाही सोपं बाळांनो? जाता जाता तीन मार्क्स मिळवून देणारी गणितं आहेत. याच्या पुढचं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया, कारण व्हिडिओची लेंथ अधिकच वाढत जाते. Thank you बाळांनो. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि जरूर एक सबस्क्राईब करा, कारण इथून पुढं महत्त्वाचे दिवस आहेत. प्रश्नपत्रिका तुम्हाला सोडवलेल्या किंवा महत्त्वाचे क्वेश्चन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्याची सूचना मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी सबस्क्रिप्शन गर-, गरजेचं राहणार आहे. Thank you बाळांनो.